माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे स्वप्न होते मराठा समाजाला आरक्षण भेटावं, याकरिता त्यांनी 2 महिन्याचा लढा, 2 वर्षाचा लढा पूर्ण केला आणि त्या मागण्या पूर्ण केल्या. त्यानिमित्तानं आज आम्ही औंढा नागनाथ शहरामध्ये भव्य मिरवणूक काढली व 101 लिटर दुधाचा दुग्धाभिषेक केला आणि असंच <clears throat> मनोजदादा यांच्या सोबत राहू आणि आरक्षण मिळाल्याबद्दल सर्व अखंड मराठा समाज एकजुटीनं वाढला, त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो सकल मराठा समाज औंढा नागनाथच्या वतीनं.
माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा पाटील यांनी 29 तारखेपासून आमरण उपोषण केलं. एकंदरीत 5 दिवसाच्या आमरणच्या उपोषणाच्या शेवटी माननीय विखे पाटील साहेब यांनी GR आणला आणि त्यामध्ये GRमध्ये जे मराठ्याच्या मागण्या होत्या की हैदराबाद गॅझेट लागू करा आणि इतर 5 मागण्या, एकूण 8 मागण्यापैकी आमच्या 6 मागण्या माननीय जरांगे पाटलांनी करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये माननीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि समितीचे उपाध्यक्ष विखे पाटील यांनी देखील आमच्या मागण्याकडे लक्ष देऊन शेवटच्या क्षणी माननीय जरांगे पाटलाचे सर्व मागण्या मान्य केल्या. त्याबद्दल आम्ही मराठा सर्व धर्मीय आम्ही सर्वांचा मान ठेवून या मागण्या मान्य केल्याबद्दल आम्ही जरांगे पाटलाचे संघर्ष योद्ध्याचे कोटी कोटी आभार मानतो. आम्ही त्यांच्या शब्दावर शब्द देऊन चालणारे आहोत. एवढंच बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद.
आज औंढा तालुका येथील औंढा येथील शहरातील आम्ही आज जरांगे पाटलाच्या <clears throat> मागण्या मान्य झाल्यामधल्याबद्दल आम्ही आज मिरवणूक काढली सकल मराठाच्या वतीनं आणि औंढा येथील मेन जिथं जी मिरवणूक जे हे आहे, रस्ता आहे, त्या रस्त्यानं आम्ही मिरवणूक काढली आणि आठवे ज्योतिर्लिंग इथं आम्ही आज येऊन <clears throat> दुग्ध अभिषेक केला.